नभीची चांदणी तू ग चंदराची कोरा, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमधी उभ आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आवडलं का गाणं? तो कवी आहे, तो पुढच्या चरणामध्ये असं म्हणतो, तडपत्या उन्हात अन रख रख त्या रानात. आई वडील जिवंत असले तर लेकरांना त्यांची किंमत कळत नाही. त्या लेकरांना विचारून बघा आई वडिलांची किंमत काय असते, ज्यांचे आई वडील लहानपणीच निघून जातात. तडपत्या उन्हात अन रख रख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. स्वतःच्या आईसाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ज्यांच्या कुशीतून या स्वराज्याचे हे देखणं स्वप्न साकार झालं, अशा राष्ट्रमाता राजमाता स्वराज्य संकल्पिका मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषांना स्वराज्याचे हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं, असे क्षत्रिय कुलावतंस कुडवाडी भूषण सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या महापुरुषाचे नाव घेतलं की आम्हा तरुणाईच्या नसा नसा ते रक्ताचं खवडायला वेळ लागत नाही, असा रौद्र शंभो अजिंक्य योद्धा छत्रपती संभाजीराजे या महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती संभाजी महाराज की.
अरे टिळा टोपी घालूनी म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. वारकरी संप्रदायाचे कळस, अध्यात्माचे कळस माऊली संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. तुमचे कपडे फाटके असतील तरी चालेल, पण तुमचे विचार मात्र फाटके असू फाटके असू नाही. पण फाटक्या कपड्यांवरती सुद्धा विचारांच्या सर्वोच्च शिखरावरती पोहोचलेले दोन महामानव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व राष्ट्रसंत गाडगे बाबा यांनाही अभिवादन करतो. अरे पशु का होत पनैया नरका कचून होय, म्हणजे जनावरांच्या चामड्यापासून पायातले जोडे, पायातले चप्पल तरी बनवता येतात, मग माणसाच्या चामड्याचा कुठं उपयोग? हे सांगताना संत कबीर असे म्हणतात, पशु का होत पनैया नरका कचून होय, पर एक बार नर करणी करे तो नरका नारायण होय. काळाच्या पुढे असलेले पुरोगामी विचारांचे हिंदी कवी संत साहित्यिक संत कबीरदासजी महाराज. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य बहुजनातल्या मुलाला बोलण्याचे अधिकार ज्यांनी संविधानाच्या माध्यमातून मिळवून दिलं, असे देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना, युग महापुरुषांना आणि महामातांना आपल्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये अभिवादन करतो. बघा, कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी, व्याख्यानाला सुरुवात करण्याआधी एक साधं सांगावंच वाटतं तुम्हाला. बरेच आयोजक मंडळी आम्हाला विचारतात, कार्यक्रम संपल्यानंतर काही लोक येऊन विचारतात की दादा, भाषणाच्या कार्यक्रमानं, व्याख्यानाच्या कार्यक्रमानं, प्रबोधनाच्या कार्यक्रमानं खरंच लोकांमध्ये सुधार होईल का, लोकांमध्ये परिवर्तन होईल का? मी तुम्हा सर्वांना विचारतोय, रामायण महाभारत बघून लोक सुधारले का? जोरात बोला, सुधारले का? आमचा एक मित्र होता, कोविडच्या काळामध्ये कोरोनाचा काळ होता. आता कोरोनाच्या काळात गावातली गावं सगळी बंद पडून गेली होती, गावातली कामं कशी बशी तरी सुरू होती, पण शहरामध्ये जाऊन बघितलं तर काय, शहरातली कामं पूर्णपणे बंद. माझा एक मित्र होता, त्याला मी सहज फोन करून विचारलं, म्हटलं आता दिवस दिवसभर करतोस काय, हाताला काम नाही काही नाही. त्याने फार मार्मिक उत्तर दिलं, म्हटलं आता रामायण महाभारत बघतो. म्हटलं चांगलं आहे ना, रामायण महाभारत संस्कार ग्रंथ आहे, फक्त धर्मग्रंथ नाही आहे, तिथून चार गोष्टी आपण शिकलं पाहिजे. मग मी त्याला सहज विचारलं, म्हटलं काय समजलं रे रामायण महाभारत बघून? म्हटलं समजलं तेवढं काही नाही म्हणे, मला दोन गोष्टी लक्षात आल्या म्हणे. म्हटलं काय? रामायण म्हणजे मला अपहरणाचा केस वाटून राहिला म्हणे, आणि महाभारत म्हणजे जमिनीचा केस वाटून राहिला. म्हटलं गड्या बघा, टाळ्या वाजवायच्या असतील ती इमानदारीने टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायला बेईमानी करू नका. नाही तर मी नेहमी सांगतो बघा, टाळ्या वाजवणाऱ्यांचे एकूण तीन प्रकार असतात. किती प्रकार असतात? तीन प्रकार असतात. पहिला प्रकार असतो दिलखुलास प्रकार. ह्या गटात जेवढे बसले ते सगळे दिलखुलास पोर आहेत, दिलखुलास आहेत सगळे. म्हणजे आवडले कधी ओळ, आवडले कधी गाणं, आवडले कधी टाळे की पटकन त्यांनी टाळ्या वाजवले. हे सगळे दिलखुलास आहेत. अशी माणसं जीवनात कधी मागे राहत नाही बरं का. लग्न लागल्या लागल्या पहिल्या पंक्तीत जेवण करणार हेच ते. लग्न लागल्या लागल्या पहिल्या, बघून घ्या यांच्याकडे, लग्न लागल्या लागल्या पहिल्या पंक्तीत जेवण करणार, नाहीतर आमच्यासारखे असतात. आधी होऊन जाऊ दे, मुला मुलीचे सगळं सगळं लग्न होऊन जाऊ दे, सगळं अंतरपाट वगैरे काय ते होऊन जाऊ दे, त्याच्यानंतर मग जेवण करू. शेवटी काय, शेवटी भात भेटत तर भाजी भेटत नाही, वाटी भेटत तर गुलाबजाम भेटत नाही, अंदर जाऊ तर भात खतम, बाहेर तर चप्पलच गायब असते.
म्हणून माणसाने दिलखुलास राहावं. दिलखुलास माणसं कधी जीवनात मागे राहत नाही. दुसरा एक प्रकार असतो टाळ्या वाजवणाऱ्यांचा. तो टाळ्या वाजवण्याआधी आपल्या आजूबाजूला पाहते, यानं वाजवलं काय म्हणते, त्यानंतर त्याच्या अकलेचा बलब जळते, भाऊ तोपर्यंत माझा मुद्दा संपून जाते. अशी माणसं जीवनामध्ये नेहमी कन्फ्युज असतात बरं का, नेहमी कन्फ्युज. दहावी बारावीच्या पोरांचा रिझल्ट आला ना, चार प्रकारचे विद्यार्थी बाहेर येतात ऍडमिशन घेण्यासाठी. पहिले ते असतात दहावी बारावीचा रिझल्ट आल्यानंतर पहिले ते असतात जे सायन्समध्ये ऍडमिशन घेतात, दुसरे ते असतात आर्ट्समध्ये ऍडमिशन घेणारे, तिसरे असतात कॉमर्समध्ये ऍडमिशन घेणारे, आणि चौथे असतात ते आपला मित्र जिकडे जाईल निघून चला. अशी माणसं जीवना, अशी पोरं जीवनामध्ये नेहमी कन्फ्युज असतात. हे लग्नाला मुलगी बघायला गेले ना तरी आपल्या मित्राला विचारते, तुला आवडली का म्हणते, भाऊ लग्न तुला करणार त्याला तरी विचारून काय अर्थ. अशी पोरं जीवनात नेहमी कन्फ्युज. म्हणून तुम्हाला सांग नाही, कन्फ्युज राहू नका. आणि टाळ्या वाजवणाऱ्यांचे तिसरा एक प्रकार असतो, असा हात बांधणारा प्रकार. तुम्ही कितीही चांगलं सांगा, कितीही चांगलं बोला, हम तो तालिया नाही बजाएंगे भैया. जशी काही यांची ग्रामपंचायत टॅक्स घेते टाळ्या वाजवल्यावर. त्यामुळे कार्यक्रम तुमचा आहे. आणि गणेशोत्सव मंडळ इथल्या तरुण सर्व कणखर तरुण मुलांनी एवढं सुंदर आयोजन केलं, त्यातल्या त्यात मला बोलवलंय. त्यामुळे मला असं वाटतंय की या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद घेतला पाहिजे. माझ्या व्याख्यानामध्ये लोक एक तर हसतात, रडतात आणि भरपूर गोष्टी आपल्यासोबत घरी जाताना ते घेऊन जातात. तर त्या मित्राला विचारलं, म्हटलं रामायण पाहतो, त्यांना सांगितलं जमिनीच्या केस आहे वाटते म्हणे, मला एक तर अपहरणाचा केस. मी म्हटलं भाऊ तू रामायण महाभारत पाहतोस की सावधान इंडिया पाहून राहिलास? अपहरण आहे, जमिनीचा केस आहे. रामायण महाभारत तू एकटा बघायचं नाही, आपल्या सहा सात वर्षाच्या लहान लहान लेकरा त्या ठिकाणी सहा सात वर्षाच्या मुलाला जवळ बसून तो रामायण महाभारत दाखवायचा का, तर आपल्या मुलामध्ये प्रभू रामचंद्राचे गुण आले पाहिजे, श्रीकृष्णाचे गुण आले पाहिजे म्हणून. आणि त्या लेकराने गुण कोणाचे घेतले माहित आहे? कुंभकर्णाचे. आधी पोरग सातला झोपून उठायचा, आता दहाला झोपून उठतो. रामायण महाभारत हे आमचे संस्कार ग्रंथ होते, पण तिथून आम्ही कधी काही शिकू शकलो नाही. बघा, असं म्हणतात की रामायणामध्ये दोन व्यक्ती होते, एक होता विभीषण आणि दुसरी होती मंथरा. असं म्हणतात की रावणाच्या राज्यात राहूनही विभीषण बिघडला नव्हता आणि प्रभू रामचंद्राच्या राज्यात राहूनही मंथरा सुधरली नव्हती. म्हणजे माणसाचे घडणं आणि माणसाचे बिघडणं हे त्याच्या मनस्थितीवर, त्याच्या परिस्थितीवर नव्हे तर त्याच्या मनस्थितीवर आणि त्याच्या विचारांवर डिपेंड करते. आणि त्या विचारांना दुरुस्त करण्याचे काम हे प्रबोधनाच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून होत असते, जे गणेशोत्सव मंडळानं सगळ्या गावकऱ्यांसाठी आणि खास करून तरुण पिढीसाठी या ठिकाणी आयोजित केलं आहे. बघा, मी नेहमी असं सांगतो, निसर्गाचा एक खूप सुंदर नियम आहे. एखाद्या बघा मातीमध्ये जर तुम्ही काही पेरलं नाही ना, या मातीत तुम्ही पेरलं नाही तर निसर्ग ऑटोमॅटिकली ती जागा गवताने, काडी कचऱ्याने भरून काढतो. तसंच तुमच्या आपल्या सगळ्यांच्या, आपल्या मनाच्या, आपल्या बुद्धीच्या, आपल्या विचारांच्या चांगले विचार जर आपण आपल्या डोक्यामध्ये पेरले नाही ना, तर नकारात्मक विचार, निगेटिव्ह विचार त्याच्यामध्ये जागा घ्यायला सुरुवात करतात. आणि म्हणून त्या विचारांना रिप्लेस करण्याचे काम हे प्रबोधनाच्या माध्यमातून, या व्याख्यानाच्या माध्यमातून होत असते. तथागत गौतम बुद्धाने जगातला सगळ्यात मोठा तत्वज्ञान आपल्याला सांगितलंय, अत्तदीप भव. याचा अर्थ काय होतोय की स्वतःला स्वयं प्रकाशित करायला शिका, स्वतःला ओळखायला शिका. मी सांगतोय म्हणून ऐकू नका, असं समजू नका की बाहेर गावून तरी कोणतरी पोरगा येतोय आणि आपल्या समोर बोलतोय. नाही, तुम्ही जर आपला, मला जर आपला भाऊ, आपला मित्र, आपला लेकरू समजून जर मला ऐकला तर मी थेट तुमच्या काळजापर्यंत पोहोचेन. मी असं कधीच म्हणणार नाही तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही असं करू नका, तुम्ही तसं करा, अजिबात नाही. पटलं तर स्वीकारा, नाही पटलं तर सोडून द्या. एक साधा प्रश्न विचारतो सर्वांना, जमलं तर प्रश्नाचे उत्तर आता द्या, नाही जमलं तर घरी गेल्यानंतर.
विचार करा त्या संबंधात. कल्पना करा की इकडे सायंकाळची सहा साडेसहाची वेळ आहे आणि ह्या हायवेला जात असताना, देवरीच्या हायवेला जात असताना रस्त्याच्या कडेला तुम्हाला दोन मूर्त्या पडलेल्या दिसतात. किती? जोरात बोला, किती? दोन मूर्त्या पडलेल्या दिसतात. एक प्रभू रामचंद्राची मूर्ती असते, दुसरी रावणाची मूर्ती असते. दोन्ही मूर्त्या ह्या दगडाच्या असतात. मी तुम्हा सर्वांना पहिला प्रश्न विचारतोय, तुम्ही पहिली मूर्ती कोणाची उचलणार? जोरात बोला, कोणाची? रामजीची मूर्ती उचलणार आपण. का म्हणून? कारण प्रभू रामचंद्र म्हणजे आपले आराध्य दैवत आहे, हिंदू धर्माचे आराध्य दैवत आहेत, मर्यादा पुरुषोत्तम आहेत. आपण पहिली मूर्ती रामजीची उचलणार. आपण रावणाची मूर्ती उचलणार नाही, कारण रावण अहंकाराचा प्रतीक आहे, रावण हा नकारात्मकतेचा प्रतीक आहे. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही त्याच मार्गाला जाता देवरीच्या, पुन्हा तीच वेळ असते सायंकाळची सहा साडेसहाची, पुन्हा रस्त्याच्या कडेला तुम्हाला दोन मूर्त्या पडलेल्या दिसतात. एक रावणाची मूर्ती असते, दुसरी रामजीची मूर्ती असते. पण दोन्ही मूर्त्यामध्ये आज फरक कसा असतो? प्रभू रामचंद्राची मूर्ती ही दगडाचीच असते, पण रावणाची मूर्ती ही सोन्याची असते. आता मला सांगा, तुम्ही पहिली मूर्ती कोणाची उचलणार? जोरात बोला, कोणाची? लहान लहान लेकरांनीच म्हटले फक्त रामजीची म्हणून, बाकी म्हटलं नाही. रावण रावणाची मूर्ती सोन्याची म्हटलं ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड सोना सध्या एक लाखाच्या पार गेलाय. आणि एकदा त्याला भेटली त्याचं आयुष्यच बनलं समजा. मी यासाठी म्हटलंय कारण आज सगळं काही स्वार्थाचा बाजार झाला. आपण जगासमोर किती दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही बघा किती आध्यात्मिक आहोत, आम्ही तर जय श्रीरामचा नारा लावतो, पण अशा वेळी तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनातली श्रद्धा सुद्धा डगमगून जाते. आणि म्हणून एक विचारवंत ते असे म्हणतात की फळ मिळेपर्यंत झाडापाशी, सगळं काही स्वार्थाचा बाजार झालाय, फळ मिळेपर्यंत झाडापाशी आणि काम होईपर्यंत देवापाशी माणूस थांबतो. एकदा फळ भेटलं, दुसरं काम झालं की तू कोण आणि संपला आमचा व्यवहार, एवढंच राहिलंय. म्हणून असं म्हणतात की देवाकडे तोंड करून तुम्ही काय मागता आणि देवाकडे पाठ करून तुम्ही काय करता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. देवाकडे तोंड करून तुम्ही मागताय, देवा सुख शांती दे, समाधान दे, आणि घरी गेल्यानंतर बायकोसोबत झगडे करताय, घरी गेल्यानंतर शेजारच्या सोबत भांडणं लावताय, भावकीमध्ये झगडे करताय, कुठून देव प्रसन्न होईल? बघा, आज सगळ्यात मोठी वस्तुस्थिती ही आहे, आज माणूस म्हणावं कोणाला हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय. आज माणसाला माणूस म्हणावं तर अक्कल नाही ना गाढव म्हणावं तर शेपूट नाही, अशी माणसाची स्थिती झाली. एकदा एका शाळेमध्ये खूप मोठे विद्वान व्यक्ती आले होते आणि तुमच्या सर्व तरुण मुलातल्या तरुण वयातली जी पोर आहेत त्यांनी डायरेक्टली त्यांना प्रश्न विचारला की सर, अहो मी कोणत्या क्षेत्रामध्ये आपले करिअर निर्माण करू? ज्या क्षेत्रामध्ये जाऊ त्या क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे, ज्या क्षेत्रामध्ये जाऊ त्या क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आहे, मी करू तर करू काय? तो विद्वान व्यक्ती त्या मुलाला एकच वाक्य म्हणाला, बाळा पहिल्यांदा चांगला माणूस बन, कारण चांगला माणूस बनलास तर पद, पैसा आणि प्रतिष्ठा तुझ्या मागून चालून येतील. आणि पद, पैसा, प्रतिष्ठा कमवूनही जर तू एक चांगला माणूस नाही बनू शकलास ना तर हे सगळं तुझ्या मागच्या दारातून निघून जातील. म्हणून पहिल्यांदा चांगला माणूस बनायला शिक. आज बघा, प्रत्येक शाळा, प्रत्येक कॉलेज, प्रत्येक इन्स्टिट्यूट, प्रत्येक कोचिंग क्लासेस सगळ्यांना हे सांगते, आम्ही तुमच्या मुलाला डॉक्टर बनवू, वकील बनवू, नेता बनवू, चांगला अधिकारी बनवू. पण त्या सर्वांच्या आधी आपण आपल्या लेकराला पहिल्यांदा चांगला माणूस बनवणं ही सगळ्यात मोठी काळाची गरज आहे, सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. आणि म्हणून मी म्हणतो, देव आहे की नाही हे शोधण्याचा कधी प्रयत्न करू नका.
मंगेश पाडगावकर नावाचे कवी आहेत, फार सुंदर लिहितात. ते असं म्हणतात, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, हे धर्म देवडे ही धुंडून ही सर्व आलो, भिंती पल्ल्याड त्यांच्या माणूस शोधतो मी. मला माणूस भेटणार झालाय म्हणताय, माणूस गेला कुठं? मी जसं म्हणालो, आज माणूस म्हणावं अक्कल नाही, गाढव म्हणावं शेपूट, अशी माणसाची स्थिती झाली हो. आज बघा ना, माणसाला एवढी अक्कल आहे, दर महिन्याला मोबाईल मधला रिचार्ज संपला तर कोणतं रिचार्ज केलं पाहिजे याची अक्कल माणसाला अक्कल माणसाला आहे. पेट्रोलच्या गाडीमध्ये डिझेल टाकलं जात नाही, डिझेलच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं जात नाही, एवढी सुद्धा अक्कल माणसाला आहे. पण एवढ्या मोठ्या करोडो रुपयांच्या आपल्या शरीरामध्ये भगवंत परमेश्वरानं दिलेल्या एवढ्या मोठ्या सुंदर शरीरामध्ये काय टाकलं पाहिजे, काय नाही टाकलं पाहिजे याची अक्कल माणसाला. एवढं सुंदर शरीर दिलंय देवाने. पण दुर्दैव आपल्या समाजाचं की एवढा सुंदर शरीर या निसर्गानं दिलाय, भगवंत परमेश्वरानं दिलाय. तुम्ही घरी गेल्यानंतर एक छोटंसं काम करा, गुगलवर फक्त सर्च करा, what is the exact human cost, माणसाच्या शरीराची किंमत किती आहे, तुम्ही एकदा फक्त चेक करून बघा, तुम्हाला समजेल की साडेतीन हजार कोटी रुपयांचे आपल्या शरीर आहे. आणि जर तुम्हाला स्वतःच्या शरीराची किंमत जाणून घ्यायची असेल ना, तर डॉक्टरकडे जाल, त्याला म्हणा मला दोन किडन्या आपल्या विकायच्या आहेत, किती किंमत लागते सांगा, दोन डोळे द्यायचे आहेत, माझ्या जे जे अंग आहेत ते मला दान करायचे, तुम्हाला समजेल की आपल्याला किती कोटी रुपयांचा आपला शरीर मिळालाय. त्या शरीराला आपण कोणत्या भागानं, कोणत्या गोष्टीनं आपण वाया घालवतो, या गोष्टीचा विचार मला वाटतं गणेशोत्सवाच्या निमित्तानं प्रत्येक माणसानं करावा. असं म्हणतात की या निसर्गानं प्रत्येक माणसाला एवढा सुंदर हा चंदनाचा बगीचा दिलाय आपल्या शरीराचा. एकदा काय झालं की एक, एक लोहार होता, गरीब लोहार होता बिचारा. त्या राजानं काय केलं, त्या राजानं त्या गरीब लोहाराला चंदनाचा बगीचा भेटमध्ये दिला. त्याला वाटलं की नाही, बिचारा गरीब लोहार आहे, चंदनाचा बगीचा जर दिला तर कदाचित हा श्रीमंत होऊ शकेल. मग काय, त्या लोहाराला त्या चंदनाच्या झाडांची किंमत माहित नव्हती बाळांना. तो लोहार काय करायचा माहित आहे, दर दिवशी त्या झाडांना जाळायचा, म्हणजे कापायचा, त्यांना जाळायचा आणि त्याच्या कोळसा करून विकायचा. आता तुम्हाला माहित आहे चंदनाची झाडं किती महाग असतात, किती किती पैसा आपण त्याच्यातून कमवू शकतो. पाहता पाहता त्याने अख्ख्या चंदनाच्या बगीचा त्याने नेस्त नाबूद करून टाकला, अख्ख्या चंदनाच्या बगीचा. बऱ्याच वर्षानंतर राजा जेव्हा त्याच्या घराजवळून गेला, राजाला वाटलं आता याची परिस्थिती सुधारली असेल, याची आता चांगली स्थिती झाली असेल. घराजवळ जाऊन पाहतो तर काय, राजा जसा होता तसाच परिस्थितीमध्ये, आधी गरिबीमध्ये आताही गरिबीमध्ये. राजाला नंतर समजलं की अरे मी दिलेल्या एवढ्या सुंदर चंदनाच्या बगीचा तर यांना कोळसा करून विकलाय. मग राजा म्हणाला एक काम कर, एखादा लाकूड तरी शिल्लक आहे का म्हणे तुझ्याकडे लाकूड. तेव्हा त्या लोहाराने काय कुऱ्हाडीचा दांडा दाखवला, म्हटलं महाराज एवढंच लाकूड शिल्लक आहे, ते काय करायचे ते बघा. तो म्हटलं एक काम कर, त्याने ते चंदनाच्या व्यापाराचा एक पत्ता दिला, तिथं जा म्हणे, या लाकडाचा किती रुपये देतो तो चेक करून ये. त्याने तसंच केलं, तो लाकूड घेऊन गेला त्यापर्यंत तिथपर्यंत राजापर्यंत, आणि त्या चंद त्या व्यापाऱ्याला, चंदनाच्या व्यापाऱ्याला त्या लाकडाची किंमत विचारली. त्या कुऱ्हाडीच्या दांड्याचे त्याला एवढे पैसे मिळाले की त्याने त्या चंदनाच्या बगीचा कोळसा करून विकला होता तरी तेवढे पैसे मिळाले नव्हते. त्या दिवशी तो लोहार धाय मोकलून रडायला लागला, धाय मोकलून रडायला लागला. राजाजवळ आला, राजाजवळ आल्यानंतर विनंती करू लागला, महाराज मला माफ करावं, मी एवढा सुंदर चंदनाचा बगीचा कोळसा करून विकलाय महाराज, माझी विनंती आहे तुम्हाला, मला पुन्हा एकदा असा बगीचा भेटमध्ये द्या ना महाराज, पुन्हा एकदा बगीचा मला हवाय.
तेव्हा तो राजा काय म्हणाला माहित आहे? बाळा म्हणे, अशी भेट जीवनामध्ये पुन्हा पुन्हा दिली जात नाही, अशी भेट फक्त जीवनामध्ये एकदा दिली जाते. तुम्हाला वाटत असेल की ही फक्त त्या कथा त्या लोहाराची आहे आणि ते फक्त राजाची आहे, नाही, ही कथा तुमची आमची या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकाची आहे. त्या निसर्गानं, त्या भगवंत परमेश्वरानं तुम्हा आम्हाला सर्वांना हा शरीररूपी चंदनाच्या बगीचा भेटमध्ये दिलाय. आता या शरीराचा तुम्ही चंदन करता की कोळसा करता हे तुमचे तुम्ही ठरवा. कारण चंदनाचा गुणधर्म आहे, चंदनाला जर हात लागला तर तुमच्या हाताना सुगंध सुटतो आणि कोळशाला जर हात लागला तर हात काळे करून सुटतात. बघा, त्या पंचरत्न गीतेमध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी खूप सुंदर लिहिलंय. काय म्हणतात? बहुत हिंडता येऊनी सोडविता नाही कोणी, अनेक सुकृतांपासून पाविजे नरदेह. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही काहीतरी चांगले कर्म केले असणार, काहीतरी चांगली पुण्याई असणार, म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना हा माणसाचा शरीर, हा देह सुंदर भेटलेला आहे. लक्षात घ्या, या शरीराला आम्हाला चंदनासारखं करता आलं पाहिजे, नाही तर तुमच्या आमचे जीवन काय हो, सात दिवसामध्ये प्रत्येक माणसाचे जीवन संपून जाते महाराज. नारायण सुर्वे नावाचे कवी आहेत, असे म्हणतात, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, अरे हिशोब करतो आहे किती राहिले ते डोईवर उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, आणि भाकरीच्या चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली, संपला आमच्या आयुष्य. सोमवारला माणसाचा जन्म होतो, मंगळवारला मोठा होतो, बुधवारला शिक्षण संपून नोकरीवर लागतो, गुरुवारला लग्न होतं, मुलबाळ होता, शुक्रवारला नातू नातरांचा होतो, शनिवारला म्हातारा होतो, रविवारला मरून जातो, संपला आमचं आयुष्य. सात दिवसामध्ये आपलं आयुष्य संपून जाते महाराज. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या निसर्गाने एवढं सुंदर जीवन जर आपल्याला दिलं असेल तर मला वाटतं आपण आपल्या जीवनाच्या चांगल्या चंदनासारखं घडवलं पाहिजे. या गावाला आपलं काहीतरी देणं लागतंय, या समाजाला आपलं काहीतरी देणं लागतंय, आपल्या घरच्यांना, आपल्या फॅमिलीला, आपल्या कुटुंबाला आपलं काहीतरी देणं लागतंय, याचा विचार करावा माणसानं. असं म्हणतात की गावाला जर सुधार करायचं, मग दादांनी मला सांगितलं, गावामध्ये जर एखादा सामाजिक कार्य असला तर प्रत्येक माणसानं भरभरून त्याला मदत केली पाहिजे, कारण हा कोणाच्या वैयक्तिक कार्यक्रम नाही, प्रत्येकाचा आहे. आणि असं म्हणतात की गावामध्ये जर बदल करून आणायचे असतील ना, गावामध्ये जर सुधार करून आणायचे असेल ना, तर फक्त तीन लोकांची गरज असते. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी गावासाठी पैसा द्यावा, समाजासाठी पैसा द्यावा. जे कष्ट करू शकतात त्यांनी गावासाठी कष्ट करावे. जे गावासाठी वेळ देऊ शकतात, आपल्या समाजासाठी कार्यक्रमासाठी वेळ देऊ शकतात, त्यांनी गावासाठी वेळ द्यावी. आणि या तिघांपैकी ज्याला काहीच जमत नाही ना, त्यांनी निदान तरी गप्प बसावं. ज्यांच्याकडे पहिल्या तिघांची काही प्रॉब्लेम नाहीये, ज्यांच्याकडे पैसा आहे ते बरोबर पैसा देतात, जे वेळ देऊ शकतात ते बरोबर वेळ देतात, एवढंच नाही तर जे कष्ट करू शकतात ते बरोबर कष्टही करतात. या तिघांची प्रॉब्लेम नाहीये, पण जे काहीच करू शकत नाही त्यांचीच वडवड जास्त असते. आणि वडवड करणारी माणसं कार्यक्रम कार्यक्रमात कधी गडबड आणते काही सांगता येत नाही. म्हणून आपलं दायित्व लागतंय एवढं सुंदर कार्यक्रम करण्यासाठी गणेशोत्सव मंडळातल्या सर्व तरुण मुलांनी इतकं सुंदर कार्यक्रम आयोजित केलाय, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, मी जसं म्हणालो की माणसाचा सगळं काही स्वार्थाचा बाजार झाला, सगळं काही स्वार्थाचा बाजार. आज बघा, आपल्या देशामध्ये दगडामध्ये देव दिसतो, गायीमध्ये माता दिसते. आपल्या भारतातली संस्कृती इतकी सुंदर संस्कृती आहे बघा की जिथं भाव टाकला तिथं आपल्याला देव दिसतो. भाव तिथं देव ही संतांची वाणी. दगडामध्ये भाव टाकला की दगडामध्ये आपल्याला देव दिसतो, गायीमध्ये भाव टाकला की गायीमध्ये आपल्याला माता दिसायला लागते, नदीमध्ये भाव टाकला की नदीमध्ये आपल्याला माता दिसायला लागते. आपल्या देशात दगडात देव दिसतो, गायीत माता दिसते, कावड्यात लोकांना पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न.
आणि असं म्हणतात, संतांनी सांगितलं की ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल त्या दिवशी समजून जायचे की देव खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त प्रसन्न होईल. आणि मी नेहमी म्हणतो, राष्ट्रसंत गाडगे महाराज म्हणायचे की देव आहे की नाही हे शोधण्याचा कधी प्रयत्न करू नका. मंदिर, मस्जिद, गुरुद्वारात जाऊन देव आहे की नाही हे शोधण्याचा कधी प्रयत्न करू नका. तुम्ही माणूस आहात की नाही पहिल्यांदा याचा शोध घ्या. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हणालो, आज माणसाचं लक्षण आम्हाला समजून घेता आलं पाहिजे. उंदीर दगडाचा असला ना दादा, उंदीर दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतात, आणि तो जर जिवंत असला तर? आता कोणाघरी पूजा होते ते नाही माहित मला, आता तुमच्या गावात होत असेल तर काय माहित. उंदीर दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतील, आणि तो जर जिवंत असला तर त्याला मारल्याशिवाय आपल्याला चैन मिळत नाही. साप दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतील नागपंचमीला, आणि तो जर जिवंत असला तर निघू द्या आता इथं, चुल्यात गेला म्हणे तुझा कार्यक्रम पहिले याचा कार्यक्रम करा. साप वाप देवता वगैरे असते तो तिकडे, आता निघू द्या. साप जिवंत असला तर त्याला आपल्याला मारल्याशिवाय चैन मिळत नाही. हो, मायबापांची तसंच आपण करून ठेवलंय. मला माणसाला समजतच नाही भाऊ, निर्जीव वस्तूंबद्दल माणसाला एवढं प्रेम काय आणि सजीव वस्तूंबद्दलच माणसाला इतका द्वेष काय. मायबाप निघून गेल्यानंतर मग पोरं आई वडिलांची किंमत करायला लागतात. असं म्हणतात की बघा, आमचा एक मित्र आहे, जिवंतपणी आपल्या आईला कधी गोडधोड चारलं नाही हो, पण आईच्या तेराव्याला बुंदीच्या लाडवांच्या जेवण द्यायला निघाला. का तर नाही म्हणे माझ्या आईला बुंदीच्या लाडवांच्या जेवण खूप आवडत होता म्हणे. एक कवी असा म्हणतो की जिवंतपणी असतानाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा, बुंदी लाडवांच्या जेवण देतो आणि मग म्हणतो लोकांना जेवा जेवा. काय अर्थ आहे साहेब? मला असं वाटतं की जिवंतपणी आपण आपल्या आईवडिलांचा सन्मान केला पाहिजे, जिवंतपणी आपण आई आपल्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे.